नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. सीमा मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या घडामोडी. ग्रामपंचायत कार्यालय किनी यल्लादेवीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे किनी यल्लादेवी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती निमित्त ग्रामपंचायत कार्यालय किनी यल्लादेवीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सरपंच संतोष बिरादार यांच्या शुभ हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर बुद्धविहार येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पूजन वाढवणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच जागृती विद्यालय येथे संस्थेचे मुख्याध्यापक सारंग भंडारे सर यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कुंडगीर सर यांच्या हस्ते पुष्पहार पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य, जिल्हा परिषद कमिटीचे अध्यक्ष शिवाजी सावंत, किरण कांबळे, निवृत्ती कांबळे, मंगेश सा ससाने, रामदास कांबळे, जीवनराव बिरादार, रामकिशन पाटील, शहाजी पाटील, अर्जुन राजे, गोपाळ बिरादार, आम्रपाली कांबळे, नागिनबाई कांबळे, शिल्पा कांबळे, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून जयंती साजरी करण्यात आली. K J news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.